घाबरले का?
थांब आता.
काटा नाही रे.
ते तुला काटा दिसे ना का? आंधळ याच्यात वेळी काटा आहे पाय.
रक्त
मी काढला असतं रे, पण मला नाही दिसणार एवढं बारीक.
काळा तर पाय, काळा आहे.
मोबाईलची बॅटरी दिवसा मोबाईलची बॅटरी लावून काटा काढून राहिली.
नाही नाही, रक्त चालू.
पाहिलं का किती डेंजर आहे पाहिजे पोरगे ते ते काढ ना व्यवस्थित काढ ना.
पाहू.
मामासाठी मी स्पेशल चहा केला.
त्याचं घ्या ना तिकडं.
उघडाय तो.
गेला पळून तो लय.
दे. चहा चहा दिला पण तीनच गोटात दिला.
काय उघड्या इकडे. मग काय असं काय का ग?
कस डोकून पाहतोय त्या.
तांब्या भरून द्यायचे त्यांच्या.
पहिले लोक कपाच्या खाली चहा द्यायचे.
आता मग साखर महाग झाली. इकडे ना ते हेअर कलरसाठी कस्टमर आलेले होते. तर ना आप आपल्या पार्लरमध्ये ना जास्त हेअर कलरच चालतो, मेहंदी नाही ना यूज करते कोणी एवढे, कारण मेहंदीने ना केस खूप ड्राय होतं, त्याच्यामुळे ना हेअर कलर खूप छान आहे, त्याच्यामुळे सर्व हेअर कलरच करता. आणि इकडे चालू होती ब्लाऊज कटिंग, कचरे ताई आलेले आहे, त्याच्यामुळे ना ते आता ना खूप सारे ब्लाऊज कटिंग करून देत आहे. मी पिको फॉल करते साड्यांना आणि ना मम्मी ब्लाऊज शिवते आणि कधी कधी मी पण ब्लाऊजचं अस्तर वगैरे जोडून देते मम्मीला, कारण खूप जास्त गर्दी आहे आता ब्लाऊज आणि ते. मम्मीने इकडं आता बसली ब्लाऊज शिवायला आणि मी साड्याला फॉल लावले एवढ्या काही राहिलं आहे. आता आहे ना मी ना पहिले व्हिडिओ एडिटिंग करून ठेवणार आहे, कारण संध्याकाळी ना आम्हाला जायचं आहे बड्डेला. तर पप्पांच्या मामाच्या नातीचा बड्डे आहे, म्हणजे त्या मस्त ट्विन्स आहे दोघी मुली लय भारी, तर त्यांचा बड्डे आहे आज, तर आम्हाला जायचं आहे. सगळ्यांना गिफ्ट पण आणून ठेवलेलं आहे आम्ही काल, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर मला ना आता व्हिडिओ एडिटिंग करून ठेवायचं आहे, कस्टमर चालू आहे आमचे मध्ये मध्ये. तर आता आहे ना एकदा पहिले व्हिडिओ एडिटिंग करून घेते, मग मी एवढ्या साड्यांना आहे ना काही हात शिलाई करून ठेवणार आहे ज्या अर्जंट द्यायच्या आहे त्या. मम्मी माझं टॉपचं करायचं आहे बरं का, कालपासून चालू आहे ते, काल पण नाही झालं करून, आता मला संध्याकाळी घालायचं आहे तो, त्याला अस्तर लावायचं आहे.
तुला म्हणतो मी माईक नाही.
तर मेकअपला पण येणार आहे त्या मामी, त्यांचा मेकअप पण आहे बड्डेचा, संध्याकाळी येतील त्या आहे ना मम्मी मेकअपला पाच वाजता. मम्मी ना आता ह्या मशीनवरती बसली शिवायला, मी काल ब्लाऊज शिवलं ती ही ना मशीन चालतच नाही, लय त्रास देते, सारखी दोरा तोडते. मी इकडं आता साड्यांना फॉल लावते मस्त. मी हेअर वॉश पण केले मस्त, थंड पाण्याने हेअर वॉश केले, हेअर मास्क लावलं, आता मस्त हेअर पण सुकतील मस्त. मी थोड्या वेळ मस्त स्ट्रेटनिंग करणार आहे थोडीशी. तर मम्मी ना आता शिवती ब्लाऊज, कारण तिला अर्जंट द्यायचा आहे तो ब्लाऊज. संध्याकाळी येणार आहे घ्यायला. मी साडीला फॉल पण लावून ठेवला आहे त्या.
त्याला टाकून ठेवतो रे पण मग.
हां, आता आहे ना चार वाजले आणि मेकअपसाठी पण येत आहे त्या मामी, त्या म्हणजे बड्डे आहे त्यांच्या मुलीचा, तर त्या येते आता मेकअपसाठी. मी तोपर्यंत आता आहे ना मेकअप प्रॉडक्ट ते वरती काढून ठेवते. मम्मीचे पण आहे ना आता कस्टमर चालू आहे. इकडे ना आता त्या मेकअपसाठी पण आलेले होते आणि एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता त्यांना, एकदम लाईट मेकअप करायचं होतं त्यांना, जास्त मेकअप आवडत नाही, त्याच्यामुळे ना मी त्यांचं ना एकदम सिम्पल मेकअप करून दिला. त्याच्यानंतर हेअरस्टाईल पण केली, तर त्यांना थोडीशी अशी मेसे टाईप पाहिजे होती, त्याच्यामुळे मी ना पुढच्या साईडने ना थोडेसे समोरून कर्ल करून घेतले केस, म्हणजे मग त्यांनी ना थोडीशी बाउन्सी होती हेअरस्टाईल मस्त आणि त्यांचा मेकअप आहे ना संध्याकाळी खूप छान दिसत होता. तर तुम्ही पुढं बघू शकता, पुढं आहे व्हिडिओ संध्याकाळी बड्डेचे. आणि त्या पाच वाजता गेल्या होत्या मेकअप करून. आणि मम्मी ना आता फायनली माझ्या ड्रेसला अस्तर लावते, कालपासून चालू आहे, कालपासून नाही जेव्हा ड्रेस घातला का तेव्हापासून चालू आहे. आणि याची अशी आंघोळ चालू आहे इकडं काळुडी.
मशीन पण चालत नाही राहिली मेहंदी, लय वैताग आणला, तिचा टायमिंगच गेलेला आहे.
हा ना, मशीन चालत नाही. मम्मी मम्मी कटिंग करायला लागली ना मला ते अस्तर लगेच असं येऊन झोपलं होतं अस्तरवर, तर कसं काय कळतं काय माहिती बाई.
कापायला बसले ना लगेच.
आता टॉपचं झालं का मग मी माझं आवरल, थोडीशी तयारी करेल, मग मम्मी पण आवरल. मला अजून मम्मी तुला हे करायचं, साडी काढून ठेवायची, कोणती घालायची ते साडी काढून ठेवते, मग मी माझं आवरते.
हा बाई, काढ कोणती.
त्या ब्लाऊजला हुका बसवायच्या नाही का, हुका बसवायच्या अजून ब्लाऊजला, त्याला हुका बसून ठेवते तोपर्यंत मम्मीचं होईन तोपर्यंत.
हम्म.
माझं आहे ना आता आवरलं आहे आणि मम्मीला आणि तिचं आवरायचं आहे आता. आणि नेमकी कस्टमर चालू आहे, कुठं बाहेर जायचं म्हटलं का असंच राहतं, सारखे कस्टमर चालू राहत्या. आणि फायनली मी ती कुर्ती घातली मम्मीने जी करून दिली ती. आणि इकडं दादूचं चालू आहे त्याचं आवरायचं. तर आता आहे ना मम्मीचं आवरलं का मग आम्ही निघणार आहे. मी ना केव्हाची आवरून बसले पण काही कस्टमरच संपत नाही, नुसतं कस्टमर चालू आहे. कुठं बाहेर जायचं म्हटलं का लयच कस्टमर. आता पण पार्लरमध्ये गर्दी आहे, मम्मी कस्टमर करते. मला एवढी भूक लागली आणि भूक कंट्रोल नाही होते आता, त्याच्यामुळे मी लोणचं पोळी घेतली इकडं. आता थोडीशी लोणचं पोळी खाऊन घेते मी. इकडे ना मम्मीच्या चालू आहे आता कस्टमर हेअर कट परत आयब्रो ते. मम्मीचं अजून आवरलेलं पण नव्हतं, आम्हाला जायला ना मग आठ वाजले होते, पण तेव्हा बड्डे चालू नव्हता झाला. आम्ही गेल्यावरती मग बड्डे चालू झाला, मग मस्त बड्डे पण झाला, केक पण खूप मस्त होता. आणि त्यांचा मेकअप पण जसा तसंच होता, म्हणजे एवढे लवकर मेकअप करून गेलं तर तरी पण. आणि बड्डेसाठी खूप पाहुणे पण आलेले होते, म्हणजे थोडंसं मोठाच होता बड्डे त्याच्यामुळे.
मस्त केक कटिंग आणि ते झालं आणि ना आम्ही जेवण पण केलं होतं. खूप मस्त जेवण होतं, म्हणजे असं साधंच होतं. मस्त भजीची आमटी काळी आणि बाजरीच्या भाकरी, चपात्या भरपूर होतं. परत पुलाव, जिलेबी, खूप छान जेवण पण होतं. बाळांना गिफ्ट दिलं, ते मस्त फोटो काढले आणि घरी यायला पण आहे ना आम्हाला खूप उशीर झाला होता. इकडे ना आम्ही आत्याला पण घेऊन आलो होतो घरी येताना, कारण आहे ना आत्याचा ब्लाऊज द्यायचा होता शिवलेला.
हो हा गेली ती पाल.
जिलेबी नाही आली का?
तो लेस नाही आवडत, नाडी नाही आवडत, काहीच नाही आवडत, काहीच नाही टाकेल.
मी आत्याला विचारलं होतं आधी. पहा आत्या, मी कसा शिवला.
किचन
किचन पहा ना तुम्ही, किचन पाहिलं होता का?
आपल्या किचन का हो?
तेव्हा नव्हतं.
हे लय छान आहे हो डिझाईन पण.
माझी चॉईस आहे आत्या, माझी चॉईस आहे सगळी.
आपल्या पोरांना आता नवीन आवडत नाही ना असं.
हा ना, हे किती छान डिझाईन पहा ना.
प्लेन मधली घेतली आता.
दीदीच गेली बाई. संडास बाथरूम सुद्धा लय छान आहे.
प्लेन मधली घेतली.
आत्या, असं भांड घ्या याचं बेसिंगचं.
ही किचन वाटेला अशीच आहे आपली.
भांड असंच घेतलं, फक्त कलर वेगळा आहे.
हा, असंच चांगलं आहे ते. स्टीलचं गंजून जातं,
फाय फायबरचं आहे.
हम्म.
स्टीलचं गंजून जातं ते.
पण त्याच्यात ना गरम नाही ठेवायचं बरं का भांड, लगेच असं उचलून गरम नाही चालत
हा, ते ठेवून हा
हम्म.
त्याला.
टिचल म्हणतो.
हे याराचं बसवलं नाही भारी झालं.
हा फिल्टर बसवून घेतला.
हा.
फिल्टर.
मस्त आहे किचन.
आता बसवलं फिल्टर.
पाणी कोणतं वापर?
आता आहे ना अकरा वाजले आणि आत्या आणि ते पण आत्ताच गेले घरी त्यांच्या, म्हणजे जवळच राहते इथून अर्धा किलोमीटर असेल फक्त. तर आत्या आणि ते पण गेले आणि आता खूप झोप येते. एकदा मी ना थोडासा मेकअप केलेला होतो, रिमूव्ह करते, फ्रेश होते आणि डायरेक्ट ना झोपून राहते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.